Suru, start. Very Muito very good. Very good. Very good. Very good. bom. Muito bom. Muito ना हा फक् गुड जिल्हा बोलायचा हां वेरी गुड वेरी गुड व्हेरी गुड So, Very good. Very hmm. good. So, Very good. Bagi cani pun dia aja lah. Hmm. Very good. Kalau mau tahu darah kalau kan dar? Sangli. Very good. Very good. good Very good. Ebola. Very good. Very <laughs> <about>? Very good. Very <laughs> Very good. Very good. Very good. व्हेरी गुड व्हेरी गुड व्हेरी गुड व्हेरी गुड नाव क्लॅप अरे आता तू सगळे एकदा मला वाचून दाखव पूर्ण जिल्ह्याचे नाव वाचून दाखव चला वाचफट पट एका बाजूला सुरुवात करायची ंदुराबाद जळगाव औरंगाबाद अहमदनगर पुणे ठाणे पालघर रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग आता तुम्ही ना कशामध्ये छानपैकी जिल्हे भरलेले आहेत मला आता ती शलाक वर ना कशात हा हा व्हेरी गुड